प्रेक्षणीय कुस्ती मैदानावर चालू आहे.
प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
तर बघू शकता, पैलवान विराज कदम आटपाडी अशी प्रेक्षणीय कुस्ती आणि हत्तूरच्या पैलवानाशी प्रेक्षणीय कुस्ती उंब्रज कुस्ती मैदान येथे चालू आहे.
शंकरलिंग गोट्याळनं कब्जा घेतलेला आहे कुस्ती. मळसिद्ध घाटे आलेला आहे.
बघू शकता.
माऊली म्हेत्रे मैदानात यायचा पैलवान माऊली म्हेत्रे. लक्ष्मीकांत आणि तिकडा फरहान नदाफ हत्तूरचा विजय झालेला आहे. मळशीदा घाटे हात वरती कर, मंद्रुपचा माऊली म्हेत्रे हात वरती कर. आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरे यांचा पठ्ठा आटपाडीचा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.